सबस्क्राईब करा सनातनी दैनिक कुंभ राशी भविष्य या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल जय श्रीराम नमस्कार मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो आज सोमवार सोळा मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच मित्रांनो आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी आठ वाजून एक्केचाळीस मिनिटे ते, ते, ते सकाळचे दहा वाजून सहा मिनिटेपर्यंत राहील आणि राहू काल दुपारचे एक वाजून एकोणीस मिनिटे ते, ते रात्रीचे दोन वाजून त्रेचाळीस मिनिटेपर्यंत असेल मित्रांनो आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो आज कुंभ राशीचे ग्रह उत्तम स्थितीत आहेत मूड चांगला राहील आज तुमच्याकडून काही चांगले निर्णय घेतले जातील आज तुम्हाला ब्राह्मण मनोरंजनाची संधी मिळेल आज तुम्हाला जवळच्या मित्रांकडून सहकार्य मिळेल ग्रहांचे संक्रमण आज तुमच्या अनुकूल आहे तुम्हाला तुमच्या मेहनतीचे आणि प्रयत्नांचे फळही मिळेल अडचणी बऱ्याच प्रमाणात कमी होतील कोणतेही विशेष काम करण्यापूर्वी त्याची संपूर्ण माहिती घ्या मग मा त्याची अंमलबजावणी आजूबाजूला चांगले वातावरण असेल चांगली ऊर्जा असेल मनातील भीती संपेल व्यावसायिक कामे चांगली होतील व्यापार उद्योगाशी संबंधित लोकांना चांगला नफा मिळेल चांगला लाभ आणि कायमस्वरूपी मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे काही महत्वाची आत्मविश्वास वाढेल तुमची कामे ही वेळेवर पूर्ण कराल नातेवाईकांसोबत दिवस मग मित्र वेट नक्कीच तुमच्या तास काहीतरी चांगले करण्याची इच्छा जागृत करेल तुमचा व्यवसाय वाढेल व्यवसायात नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून पुढे जा तुमच्या चांगल्या विचारसरणीचा तुम्हाला फायदा होईल नोकरीतही प्रगती झाली आहे उच्च अधिकारी आज तुमच्या कामावर खुश राहतील आज आपण आपल्या कामात परिपूर्णता आणण्याचा प्रयत्न करू नाही तुम्हाला नोकरीच्या ऑफर देखील मिळतील पगारात वाढ होण्याची चिन्हे आहेत तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील कमी कष्टाने तुम्हाला चांगले परिणाम दिसून येतील कामात उत्साह राहील कोणतेही मोठे काम आणि गुंतवणूक करण्यापूर्वी अनुभवी आणि ज्येष्ठांचा सल्ला घ्या मग पुढे जा आणि तुम्हाला नक्कीच यश मिळेल आज कोणत्याही अज्ञात व्यक्तीवर पूर्ण विश्वास ठेवू नका कोणत्याही अनैतिक एक कामात रस घेऊ नका अन्यथा तुमच्या प्रतिष्ठेवर परिणाम होऊ शकतो एखाद्या विशिष्ट कार्यासाठी केलेल्या प्रयत्नांचे उत्तम परिणाम तुम्हाला नक्कीच मिळतील आज ग्रहस्थिती तुमच्या नशिबाला अधिक बळ देणारी आहे कोणतेही नियोजित काम वेळेवर पूर्ण केल्याने तुम्हाला स्वतःमध्ये अद्भुत ऊर्जा आणि आत्मविश्वास जाणवेल तुमच्या आजूबाजूला चांगली ऊर्जा असेल धार्मिक विषयात रस वाढेल विश्वास वाढेल ज्यामुळे तुमचे वर्तन सकारात्मक होईल जीवनसाथी प्रत्येक क्षेत्रात सहकार्य करेल पती पत्नीचे नाते दृढ राहील तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल प्रेमसंबंध यशस्वी होतील ज्यांना बदलण्याची इच्छा आहे जे लोक लग्न करू शकत नाहीत त्यांना यश मिळेल आजही अनेक प्रकारच्या कामात व्यस्त होतो आणि राहणार आज सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात तुमचे वर्चस्व वाढेल न्यायालयीन कायदेशीर बाबींमध्ये यश मिळेल नवीन वाहन आणि नवीन घर घेण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते आज नवीन लोक तुमच्या संपर्कात येतील परदेशात राहणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून तुम्हाला काही चांगली बातमी मिळेल अतिरिक्त उत्पन्नाची शक्यता राहील दया आणि करुणेच्या भावना मनात जागृत होतील हलक्या मनाच्या लोकांना जास्त महत्त्व द्या आणि नकारात्मक विचारांना तुमच्यावर वर्चस्व देऊ नका तुम्ही कोणतेही काम करत असाल त्याचे नेतृत्व सांभाळा तुमच्यात समर्पण असेल तर तुम्हाला यश नक्कीच मिळेल तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल शारीरिक तणावातून आराम मिळेल तुमच्या मनाला चांगले काम करण्याची प्रेरणा मिळेल धर्म करा तो वाढेल उपासनेची आवड निर्माण होईल धार्मिक यात्रा घडू शकते युवकांना चांगले यश मिळेल विद्यार्थ्यांसाठी काळ चांगला राहील ते शुभ होईल कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत यश मिळण्याची चांगली शक्यता आहे आज तुम्ही नक्कीच सोप्या मार्गाने समस्या सोडवू शकाल प्रशासकीय कामात यश मिळेल जिंकणे म्हणजे संधी शोधणे तो सहज सापडेल संयमाने आणि काळजीपूर्वक कार्य करा आणि आपल्या प्रतिस्पर्ध्यांपासून सावध रहा आज महिलांची स्थिती चांगली राहील कुंभ राशीच्या महिलांना आनंद मिळेल आनंद मिळेल मानसन्मान मिळेल सामाजिक प्रतिष्ठा मिळेल कुटुंबात काही समस्या असल्यास काही अडचण असेल तर ती नक्कीच सोडवली जाईल आज तुम्हाला मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळेल कौटुंबिक प्रतिष्ठा वाढेल व्यावसायिक कामे चांगली होतील व्यवहारातील निर्णय तुमच्या बाजूने होतील काही महत्त्वाची कामगिरी अचानक तुमच्या वाट्याला येऊ शकते सकारात्मक विचार करून नियोजन करून काम केले तर नक्कीच पुढे जाल घर आणि व्यवसायात बदल करण्याच्या योजना आखल्या जातील तुमची लोकप्रियता वाढेल सकारात्मक विचार केल्यास नवीन कामाला सुरुवात होईल आज एक पद्धतशीर दिनचर्या नक्कीच असेल त्याचा फायदा तुम्हाला मिळेल वाईट कामे होतील बिघडलेले संबंध विकसित होतील आज अनुभवी गुर्जर लोकांच्या मार्गदर्शनाचा अवलंब केल्यास नक्कीच यश मिळेल आज तुमच्या बुद्धिमत्तेची प्रशंसा होईल कठोर परिश्रमाच्या जोरावर तुम्हाला प्रतिकूल परिस्थितीतही यश मिळेल कोणतीही महत्त्वाची माहिती मीडिया आणि इंटरनेटद्वारे प्राप्त होईल मनात भीती होती सुविधा मोठ्या प्रमाणात कमी होतील मनातील संभ्रमही दूर होईल तुमच्या समोर नक्कीच एक ध्येय असेल आणि जर तुम्ही ते पाळले तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचाल त्यामुळे कुंभ राशीसाठी दिवस शुभ राहील चांगले परिणाम मिळतील भाग्य तुम्हाला साथ देईल आर्थिक स्थिती मजबूत होईल तरच काम पद्धतशीर आणि सुरळीतपणे पूर्ण होईल कुंभ राशीच्या लोकांसाठी कुंभ राशीच्या लोकांनी योग केल्यास त्यांना जास्तीत जास्त यश मिळेल कुंभ राशीच्या लोकांसाठी खास उपाय कुंभ राशीच्या लोकांनी आज जुन्या पिंपळाच्या झाडाची पूजा करावी जुन्या पिंपळाच्या झाडावर पाणी अर्पण केले जाते सिद्दीकी यांनी चार तोंडी दिवा लावला आहे जर त्यांनी पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा केली तर त्यांचे नशीब नक्कीच चमकेल भाग्य तुम्हाला साथ देईल आर्थिक स्थिती मजबूत होईल यासोबतच जर तुम्ही हरभरा डाळ घालून रोटीमध्ये गुळाची घडी घालून तुमच्या मुलाला खायला दिली तर तुमच्या समस्या नक्कीच संपतील समस्या संपतील उत्पन्नाचे स्त्रोत वाढतील मित्रांनो याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जर का आपल्याला असा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये हरी